नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी नक्की कोणत्या विषयावरती बोलणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी मला आलेला माझा Swami anubhav किंवा स्वामी आपल्याला आपल्या सेवेमध्ये कसे आणतात हाच अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, जेव्हा माझं लग्न झालं किंवा लग्नाच्या अगोदर देखील मला स्वामींची कुठलीच ओळख नव्हती किंवा अजिबात हे असे कुठले स्वामी आहेत किंवा असं किंवा त्यांच्याबद्दल काहीच माहितीच नव्हतं. जेव्हा माझं लग्न झालं, मी जेव्हा सासरी आले, त्यानंतर मला त्यांच्याशी म्हणजे थोडीशी त्यांच्याबद्दल थोडीशी मला माहिती मिळायला लागली. कसं, कारण माझ्या ज्या सासूबाई होत्या त्या Swami सेवेत होत्या आणि त्या केंद्रामध्ये वगैरे जायच्या, त्यामुळे त्या मला नेहमी म्हणायच्या की हां तू हे करत जा, किंवा त्यांचं एक हे जे पुस्तक असतं की सारामृत, तर ते पुस्तक तू वाचत जा, छान असतं, असं मला ते सांगायच्या. पण माझे एक मला वाटत होतं की नाही, हां मला त्यांच्याविषयी काहीच माहिती नाही किंवा काय, मग मी त्यांचं हे कसं वाचू किंवा त्यांची पूजा वगैरे कशी करू, असं एक मला वाटत होतं. मग त्या नेहमी म्हणायच्या की नाही तू हे वाच, तुला नक्कीच अनुभव वगैरे येईल असं म्हणायच्या. मग मी तसंच मग त्या एवढ्या म्हणायच्या तर मी ते पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि पुस्तक वाचत होते, पण मला त्या पुस्तकातलं काहीच समजतच नव्हतं अजिबात. आणि त्यामुळे मी ते नेहमी फक्त असं एक ठराविक एक <laughs> त्या म्हणायच्या म्हणून मी ते पुस्तक वाचत होते, पण मला त्यातलं काहीच समजत नव्हतं. मग असंच वाचत होते, वाचत होते, पण काही समजत नव्हतं. या दरम्यानच आमचा एक देवदर्शनाला जाण्याचा योग आला. मग त्यामध्ये आम्ही पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट वगैरे केलं होतं. आणि मग पंढरपूर, तुळजापूर वगैरे झालं होतं आणि अक्कलकोटला जायचं होतं दुसऱ्या दिवशी, म्हणजे 2 दिवसाची ती ट्रिप होती. दुसऱ्या दिवशी आम्ही अक्कलकोटमध्ये येऊन पोचलो आणि त्या दिवशी सुदैवाने Swami जयंती होती आणि आम्ही त्या दिवशी त्या तिथे होतो आणि तिथे गेलो, आम्ही तिथे पोचलो आणि दर्शनासाठी सकाळचीच वेळ होती, एक 11-12 काहीतरी, 11च्या आसपास काहीतरी वाजले असतील. आणि सगळ्यांनी ठरवलं मग आता म्हणजे ही सकाळचीच वेळ आहे तर अगोदर आपण दर्शन घेऊया आणि त्यानंतर महाप्रसाद जो आहे तो आपण घेऊयात. मग तिथं गेलो, सगळेजण आम्ही पूर्ण फॅमिली होतो. सो बाकीचे जे लोक होते त्यांनी पूर्णपणे म्हणजे थोडंसं पुढं जाऊन जे म्हणाल तसं दर्शन घेतलं. आणि मी म्हणजे असं की मी मला वाटत होतं की हां यांच्याबद्दल असं काहीच वाटत नव्हतं की हां मला त्यांना भेटायचं आहे. एखाद्याला समजा बघा आपल्याला भेटायचं असेल तर की आपल्याला एक आतुरता असते कुठल्या पण गोष्टीची, तसं मला काहीच वाटलं नाही. सो मी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आजही मला त्या गोष्टीची खरंच गिल्ट वाटते की मी एवढं Swami जयंती दिवशी त्या तिथंपर्यंत गेले आणि तरी देखील मी पुढं जाऊन दर्शन घेतलं नाही, म्हणजे बाहेरूनच म्हणाल तर मी तिथं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही महाप्रसाद जो आहे तो घेतला.
महाप्रसाद खाल्लो आणि त्यानंतर मग आम्ही तिथून बाहेर पडलो. एक मनात असं वाटत होतं की नाही, मी आतमध्ये एवढी सगळी लोकं त्यांना पुजतात वगैरे, त्यांची पूजा करतात किंवा त्यांची सेवा वगैरे करतात. येताना देखील माझ्या मनात एक थोडीशी गिल्ट होती की हां, मी तिथंपर्यंत म्हणजे थोडंसं पुढंपर्यंत मला जायला पाहिजे होतं. मी कसं का होईना त्यांचं वाचते किंवा त्यांचं करते, पण मला तिथं पुढंपर्यंत जायला पाहिजे होतं, पण मी ते गेले नाही, असं एक माझ्या मनाला म्हणजे ती गोष्ट एक लागली होती थोडीशी. मग तसंच आम्ही परत आलो तिकडून आणि थोड्या दिवसांनी आमच्या शेजारच्या एक काकू आहेत, त्या अशाच आल्या होत्या सहज बसल्या, बोलता बोलता त्यांनी मला म्हणजे असं काहीतरी म्हणल्या त्या मला की हां, तू सारामृत वाचतेस का? तर मी म्हणलं हो, सारामृत वाचते. पण मी म्हणलं आता मला त्याच्यातलं काहीच समजत नाही. मग त्या मला म्हणल्या की हां, का समजत नाही, त्याच्यामध्ये ती गोष्ट आहे ती तुला माहीत नाही का? मी म्हटलं कोणती गोष्ट? आणि त्याच्यात त्या कथा वगैरे आहेत, तेवढं म्हणजे त्यांनी चमत्कार केलेत किंवा काय असं सगळं त्यामध्ये आहे, तर मग ते तुला का समजत नाही, मग ते तुला माहीत नाही का? मग मी म्हटलं नाही, मला याच्यातलं म्हणजे त्या पुस्तकातलं काहीच समजत नाही किंवा काही म्हणजे कळेना असं झालं आहे, पण तरी देखील मी ते एक पुस्तक वाचत होते. मग त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की म्हणजे सासूबाई माझ्या जेव्हा केंद्रामध्ये जायच्या तेव्हा ते सारामृत जे पुस्तक होतं ते संस्कृतमध्ये होतं आणि तेच पुस्तक माझ्याकडे होतं, त्यांच्याकडे जे होतं तेच मी पुस्तक वाचत होते. आणि आत्ता म्हणजे त्या सारामृताचं मराठी भाषांतरित एक म्हणजे पुस्तक आहे आणि त्यामुळे त्यांना ते समजते. मग हा गोंधळ माझा म्हणजे तेव्हा म्हणजे तिथे मिटला. आणि मग त्यानंतर मी काय केलं की आमच्या जवळ इथे एक केंद्र आहे, म्हणून मग मी तिथं जाऊन ते सारामृताचं पुस्तक जे मराठी भाषांतरित होतं ते मी पुस्तक घेऊन आले आणि त्यानंतर आता मी ते पुस्तक वाचते. तेव्हाही वाचलं आणि आताही वाचते. आणि त्यानंतर मला म्हणजे त्या स्वामींचं चरित्र जे आहे ते थोडं थोडं समजायला लागलं किंवा स्वामी कोण होते, कसे होते किंवा त्यांनी काय काय केलं हे मला समजायला लागलं. आणि त्या दरम्यानच बघा मी देऊळबंद जो आहे तो पिक्चर मी टीव्हीवरती पूर्ण बघितला आणि तो मी पूर्ण बघितला. आणि तेव्हापासूनच तो जसा मी तो पिक्चर बघितला तेव्हापासून मला त्यांच्याबद्दल एक, आणि सारामृत तर मी नेहमी वाचतच होते, आता मराठी आवृत्तीतलं वाचत होते, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल थोडीशी एक आपुलकी म्हणा किंवा काय असं एक निर्माण झाली. आणि मग त्यानंतर मी मनापासून ते करायला लागले की हां, कोणतरी सांगतंय म्हणून असं नाही, तर मी अगदी मनापासून ते करायला लागले. आणि त्यानंतर बघा असंच कसं मी एक यूट्यूबला असंच व्हिडिओ स्क्रोल करत होते आणि तेव्हा माझ्यासमोर एक व्हिडिओ आला, पूजाज लाईफस्टाईल म्हणून आहे, आणि त्यांचा एक व्हिडिओ आला की 11 गुरुवार कसे करायचे, काय असतं किंवा कसं करायचं, ही सगळी माहिती त्यांनी त्यामध्ये दिली होती. त्यामध्ये बऱ्याचशाच मी कमेंट वाचल्या की ज्यांना खरंच खूप छान पॉझिटिव्ह असा रिझल्ट आला आहे किंवा काय, अशा सगळ्या कमेंट होत्या. आणि मग मला पण अचानकच वाटलं की हां नाही, मला पण हे गुरुवार करायचे. त्या दिवशी बुधवारच होता. मी लगेच दुसऱ्या दिवशीपासनं ते गुरुवार जे आहेत ते करायला सुरुवात केली. आणि आदल्या दिवशीच बघा मला वाटते 5-5:30च्या दरम्यान मला ही माहिती मिळाली होती. मी परत त्या शेजारच्या काकूंना जाऊन अजून थोडी म्हणजे मला माझ्या ज्या काही शंका होत्या त्या मी त्यांना विचारल्या. मी लगेच दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात केली आणि अशा पद्धतीने माझे 11 गुरुवार जे आहेत ते झाले. आणि 11 गुरुवार केले, पण 11 गुरुवार केले आणि त्यानंतर माझं बघा मला तो म्हणजे पिक्चर बघितल्यापासून एक वाटत होतं की नाही मला गुरुचरित्र देखील एकदा करायचं आहे, की खूप ऐकून होते की गुरुचरित्र म्हणजे असं आहे तसं आहे किंवा त्यामध्ये ज्या कथा आहेत वगैरे. गुरुचरित्र जे आहे ते मला वाचायचं होतं. बरेच वर्षे मला ते म्हणजे योग येत नव्हता, मुलं लहान आहेत किंवा अशा गोष्टी किंवा मला जमत नव्हतं किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतो बघा, त्यामुळे मला ते वाचन करता येत नव्हतं. पण सुदैवानं तो मागच्या वर्षी योग आला आणि मी गुरुचरित्र देखील मागच्या वर्षी गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते देखील मी मागच्या वर्षी केलं आणि खरंच खूप छान वाटलं मला. इतकं म्हणजे मी आता तुम्हाला म्हणजे शब्दात सांगू शकत नाही की माझ्या हातून त्यांची थोडी का होईना एक फुल न फुलाची पाकळी अशी सेवा माझ्या हातून घडली. आणि बघा मला फक्त तुम्हाला या व्हिडिओतून एवढंच सांगायचं आहे की आजपर्यंत बघा मला म्हणजे स्वामींची कधी ओळख देखील नव्हती, पण आत्ता त्यांचं जे स्थान आहे ते मी आता तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. मी असं नाही म्हणत की स्वामी जेव्हापासून माझ्या आयुष्यात आले तेव्हा मला कुठलीच अडचण आली नाही, असं काही नाही. अडचणी पण आहेत, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद देखील नक्कीच मला स्वामी देतील असं मला वाटतंय. अडचणी देखील नक्कीच आहेत आयुष्यात, पण असं वाटतं प्रत्येक वेळी की नाही आपल्यासोबत कोणतरी आहे. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा की माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होत नव्हतं आणि त्याला बराच वेळ लागत होता, मग मी तेव्हा ती गोष्ट माझ्यासोबत घडली होती. तर ती देखील तुम्हाला जर ऐकायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी ती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तो माझा दुसरा स्वामी अनुभव असेल. चला तर मग आजचा हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला, तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.